आजचा व्लॉग हा ट्रेकिंगचा असणार आहे.
ये जगह बेहद खतरनाक है। तो मौसम भी कड़ी परीक्षा लेता है। इसे पार करना आसान नहीं है। यहाँ एक कदम आगे बढ़ाओ तो दो कदम पीछे आ जाओ।
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे स्वर्गाहून सुंदर आपल्या कोकणातून. तर मंडळी, आजचा व्लॉग हा ट्रेकिंगचा असणार आहे. तर आज आम्ही जाणार आहोत लिंगाच्या डोंगरावर. तर कॉलेजची पोरं आहेत, 7-8 पोरं आहेत. तर आता आम्ही जाणार आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्लॉग एन्जॉय करा. चला जाऊया. टक्के वाजलो बघ आता. आता आपण इथनं मागे जाणार आहे, कारण पुढं आलेला आहे रस्ता काय जरा माहित नाही, म्हणून आता चुकत चुकत जाणार आहे. आपल्यासोबत आहे इथं अनुज. चला आता बघूया. बरोबर आहे ना?
आता गाडी पार्किंगला लावलेली आहे आणि इथनं 1.5 तास वरती चालत जायला लागतं. तर चला आता जाऊया, बघूया. आम्ही पण पहिल्यांदाच जातोय, तर बघू. थोडी थोडी माहिती द्यायला जमली तर देऊ. अरे छत्री. 1.5 तास चालत. काय नाही रे बॅग, ती दिसायला एवढी मोठी आहे.
आता ब्लॉग मी बनव, मी आवाज नाही तो.
हा काय चालू
मित्रांनो, आम्ही चाललोय.
कुठं बोल.
आम्ही भूर झालो. प्रसन्न कुठं आहे? प्रसन्न कुठं आहे?
प्रसन्न बसल्या खाली व्हिडिओ बनवतो. तू बॅग घेतोस का जरा?
नाही, माझ्यात ताकद नाही. मी कालच
करण करण.
सगळ्यांचे शर्ट एकच. नाही नाही, वर जाकड्या करतायत सगळ्यांनी एकच घातलेले.
अखेरीस एक तासाची मेहनत घेऊन आम्ही अर्ध्यात पोचलोय.
अर्धे. हे बघा, दोघं अजून मागं आहेत. जुना वाडा इथे, जुना वाडा, गवताचा वाडा आहे. तर मंडळी, आज पाऊस पण लय आहे, मरणाचा पाऊस आहे.
आता माझा उरफाडा झाला होता.
आता तर मंडळी झालं होतं होय.
लय लय पाऊस आहे लय.
आपण आता होता बाद झालं. आपण पाच जण, चार जण होत नाही आपलं.
तुझं डबे कुठे वरती खाऊया.
काय काय आणलं डब्यात?
तर आता चालतं काय, 1.5 तास वरती चालत जायचंय. आता बघूया. मंडळी धुकं बघा, धुकं, फुल मजा. आलं की अजून हाय. कधी? लय मजा. आलं आलं काय अजून हाय.
ए, हे कोणत्या रुमाल आहे का, रुमाल?
टेंगे.
रुमाल दे, रुमाल. वरून खाऊया.
ब्रेक हा ब्रेक, नाश्ता ब्रेक.
ए, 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 घे, घे, ए, घे, ते ते दे, घे.
तर मंडळी इथं आम्ही आता कचरा करत नाहीत, बॅगेत ठेव रे कचरा.
पुढे घालायच्या.
दाखव व्हिडिओ.
तर मंडळी ही अशी खून केलेली आहे, म्हणजे कोण ट्रेकिंगला आलं तर वाट विसरू नये म्हणून असं काय ना काय बांधून ठेवतात.
तर वाट
हे बघा. अजून लय वरती जायचंय, खूप वरती जायचंय, खूप.
लांब दूर जायचं, दूर. अरे अजून जा.
हे बघा अळूचं झाड आहे, पेरूचं वाटतंय पण हाय अळूचं झाड ते. I think English नको रे, आपण कसे गावठी ब्लॉगर आहे.
मंडळी, तसं
तो सलमान खानचा पिक्चर नाही, तो मुन्नीला सोडायला तो मग.
हा, मुन्नी मुन्नी. पाकिस्तानच्या बॉर्डरच्या बाहेर. पिक्चरचं नाव काय ते?
उडला पिक्चर उडला.
बजरंगी भाईजान. हा.
प्रेम बघ आणि तिकडं घर आहे, गावात जाऊन दे.
होय. आज काय समजणार नाही, उद्या उठल्यावर उठायला होणार नाही ना, तेव्हा समजेल.
कुठं आले ते करत?
दरी आहे खाली दरी.
अजून चढायचं वरती.
ए सोम.
हा, दिसले दिसले. ओ चेंडू.
किरवी गावली, किरवी किरवी गावली रे. मी नेतो आता भाकरीला.
खाली तर किरव्या पकडा आलेला.
दाखव.
गावली मला ती बाय खाली.
जिवंत आहे की?
जिवंत आहे. हा तिचा ठेंगा, तिचा अपंग झाला.
ठेका नाही ना?
घरी घेऊन जाताना जाऊया, चार भेटले तर भेट.
अजून किती वर आहे? इथं दिसणार का सांग?
आलेलो होतो लिंगाचा पर्वत बघायला, पण वाटे वाटेत किरव्या गावतायत. एक किरवी गावली बघा, जिवंत आहे. हे बघा, इथं वरती जायचंय.
हा क्रॉस नाही सीन. वरती प्लेन आहे का मोठं?
ए नको, मस्ती नको.
काय दिसत नाही मेल्या.
थांब थांब थांब.
हे आवाज येतोय.
आवाज येतोय.
पाण्याचा इकडच्या बाजूला.
नाही, नाही.
नाही, इथंच आहे.
हे वारा आला.
तुला रेंज आहे ना?
हाय.
सगळ्यांनी झोपून राह मेला नको जास्त.
ऑक्सिजन नाही भेटत आहे. हो बघा, इकडे खाली धबधबा आहे वाटतं, काय दिसत नाही.
हे सगळ्यांचं तर आपण एकदाचे पोहोचलोय वरती लिंगाच्या डोंगरावर आणि आपले सगळे मित्रमंडळी हे बघा. ए इकडे बघा. ए अरे आले तर सांगा तरी.
मित्र अजून खाली मिसिंग आहे.
आम्ही वरती आलोय.
आणि इथला तुम्ही सीन बघू शकता.
पण आम्हाला आता जरा
डेंजर डेंजर सीन. परत तुम्ही पाऊस
दिसत नाही, नाही तर इथं तरी असेल, नाही तर आम्ही रस्ता तरी चुकलो.
कन्सिडर करा, कन्सिडर.
अरे म्हणजे ब्लॉग मध्ये पूर्ण सपाट दाखवली आहे की काय दाखवलेलं आहे?
अभि.
धबधब्याचा आवाज येतोय खाली.
इकडेच आहे, पण धुकं मारलंय काहीतरी.
आपण जायला चला.
हे बघ, गवत तुम्ही आडवा करू नका. आम्हाला यायचं खाली त्या गवताच्या आधारात.
चला, चला आता. चला आता, चला.
आपल्याला वाटते वाट नाही ती अनुज.
चांगली हीच वाटते आणि हा इथनं व्ह्यू असणार इकडे.
नक्की आले वाटते.
मंडळी, आवाज बघा.
आम्ही पहिल्या जागी गेलो, ती जागा जरा वाटते चुकलेली आहे, पण ही खरी वाट वाटते.
धुक्यामुळे काय दिसतच नाही.
अस्सल ट्रेकिंगची मजा आमच्या.
वू, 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 वू.
खाली बघू नको.
हे बघ, इथनं गेले, हे बघ, परफेक्ट आहे व्ह्यू हा.
हे हे चांगला धुकं त्याला जाऊ दे रे. धुकं गेलं पाहिजे. कसला व्ह्यू दिसतो मला धबधब्याचा. अरे, आवाज इथे येतोय. हेच आहे वाटतं.
वारा आहे रे सावकार.
कापड भरलं होतं. आले ना गेले.
ए, ग्रुप फोटो इधर बनता है, चालो.
ए, थांब, थांब. पडदा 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 ए.
वारा वारा. चला, आता आम्ही निघालेला आहे, निघालेला आहे. आता आम्ही जातो आहे खाली. आता वरतून काही व्ह्यू आम्हाला दिसला नाही धुक्यामुळं, तर लय, चढत चढत घसरला नाही. वारा पण पुरा आहे भेंडी. चला.